ठाकरेंनी उगारला शेतकऱ्यांचा आसूड. दिवाळी सणाच्या तोंडावर वरुणराजाने सर्व शेतकऱ्यांचे दिवाळे काढले. पिके, जनावरे, घरे, जमिनी सर्वच वाहून गेले. अंगावरील कपड्यातच शेतकरी वाचला. रस्ते, शेती यांना समुद्राचं रूप आलं होतं. घरे गलबतांप्रमाणे तरंगताना दिसत होती. अशा हलाखीत ओमराजे, कैलास पाटील बांधावर जाऊन मदत करत होते. सरकार मात्र मोबाईलवर आकडे जुळवत होते. मनाची नाही पण जनाची थोडीफार शिल्लक आहे का? मात्र गमजा लाडक्या बहिणींच्या मारायच्या. घरावर कोसळलेले आसमानी संकट पाहून कोण जगण्याची जिद्द ठेवेल? मंत्री संत्री बेफाम मोकाट सुटलेत. त्यांच्या मिनतवाऱ्या करण्यातच सरकारला कसरत करावी लागते. लोकांनी जरी मतदान केले तरी लोकप्रतिनिधी सरकारला महत्त्वाचा आहे. लोकांत चर्चा व्हावी म्हणून मंत्री आमदार काहीतरी बरळत सुटले आहेत. ही मंडळी कशी निवडून आली? त्यांची घाण तोंडावाटे बाहेर पडत आहे. ठाकरेंना सत्तेपेक्षा शेतकरी महत्त्वाचा वाटतो, म्हणून शेतकऱ्यांच्या बांधावर, दरवाजावर मदत पोहोचवत आहे. सत्ता पुन्हा आणता येईल, जाते कुठे? पण शेतकरी जर मोडला पडला तर पुन्हा उठणार नाही. हंबरडा मोर्चाचा उद्देश तोच आहे. हंबरडा मोर्चा कसला, हा तर इशारा मोर्चा म्हटला पाहिजे. सरकार मात्र सत्तेचा गालिचा सोडायला तयार नाही. ज्यांच्यावर हजारो कोटींच्या अफरातफरीचे आरोप झाले त्यांची चौकीदारी सरकार करताना दिसत आहे. ईडी, सीबीआय ज्यांच्या घरावर धडकले होते तेच आज त्या मंत्र्या संत्र्यांना थेट सलाम ठोकत आहे. हिंदुस्थानी राज्यघटनेत नवीन कायदा पास झाला आहे. आरोपी सरकार जमा झाला की धुतल्या तांदळासारखा साफ सुथरा चकचकीत इस्त्री करून पुन्हा सलाम ठोकायला मोकळा होतो. म्हणूनच फुटलेले लोक वाटेल ते बरळतात, स्वतः आफत ओढून घेतात. ठाकरे पवारांना हेच न्यायव्यवस्थेत दाखवायचे आहे. ज्यांच्यासाठी तारीख पे तारीख चालू आहे त्यांचे वास्तविक रूप काय आहे? पंतप्रधानांनी ज्यांच्यावर आरोप ठेवले केले तेच सरकारात मोठ्या पदावर आहेत. सरकारला आपलीच धुनी भांडी करायला वेळ पुरत नाही, तेथे शेतकऱ्यांचे हाल आणि बेहाल कळणार कसे? महात्मा फुले यांचा आसूड इंग्रजांच्या पाठीवर त्या काळी वळ दाखवत होता. शेतकऱ्यांच्या सर्व हत्यारांमध्ये आसूड निर्णायक आहे. कधी त्याचा आवाज होईल आणि पुढचे निर्णय होईल याचा नेम नाही. आसुडामध्ये तेवढी ताकद नक्कीच आहे. ठाकरेंनी उचलला त्यात सर्वच आले. आसूड बैलावर चालवतात, सरकारवर चालविण्याची वेळ येऊ नये. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.